कडक. जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज जाणार आपण नदीवर पोहायला. तर चला जाऊया पहिले साहेबांच्या घरी.
आपल्या आपल्या
तर गाईज, आपण पोहोचलेलो आहे साहेबांची आणि बघू शकता साहेब आपल्या उन्हामध्ये
कामाला बी लागले.
कामाला बी लागलेला आहे. मरक्याचा आवा आहे त्याचा, आवा आवा आहे खरं
अहो आज
नाही हो, लपत इकडे. तर चला फटाफट हवा रचून शेणी रचून झाले आहेत हव्यासाठी ना. आता आपण बाच्याला पण बिलकुल आहे मामाने, मामा बाचा बी लागले काम करायला ना.
बाच्याला करायला लावले.
कापऱ्या कोणाला पाहिजे असतील तर संपर्क साधा, महेश कुंभार. इकडं नाना पाणी पाहिजे, कोणाला पाहिजे असतील ना ना तर ऑर्डर करा महेश कुंभारला. तर चला, दराक्षी पण आले ना आपल्याला, खाऊ पटापट. ह्यो बघ कसं बी लागल्या. एक आपला पार्टनर चालले. द्राक्ष खाऊ पटापट ना निघू. चला, टाइमपास नको.
बोलायला
बोलून काय, चला आपण निघलेलो आहे पवाला. टाटा टाटा. हा, चला. तर गाई चला, आपण चायनीज थांबलेलो आहे, थोडासा काहीतरी घेऊ खायला ना मग निघू. तर आपण ऑर्डर दिलेली आहे आताच. हे पण घे. हाय कर, हाय कर, हाय बोल,
I I I
बनव पटापट. तर गाईज, आम्ही घेतले आहे थंडा आणि चायनीज.
काही बोला नको.
तर
यो आपला मंग्या मंग्या शेट बघ.
यो आपला मंग्या केस कापायला आले, आपला मंग्या केस काप. तर चल, येत आहे ना दिव,
चल येता चल, म्हणून केस कापले.
चल मग अंग धावायला.
अंग
येता चल.
तर चला गाईज, फटाफट निघू, भेटू आहे नदीवर गेले.
चला चला.
तर गाईज, आपण पोहोचले नदीवर आणि पाणी पण काही सोडलेलं नाही डॅमचा.
कुठे? लाकडा चालत होतो.
तर चला पहिले चायनीज खाऊन घेऊ आपण, मग अंग धावा जाऊ.
अरे पोलवाशी जातो.
कुठे बसते रे?
चुपरा माय अरे ये नव्या
हे बघ पोलो चालले बघ, याला पण मस्ती एवढी आहे ना.
मोबाईल पडला ना.
बघ खायला कुठं बसले बघ. अरे वरती बस ना इथं,
अरे मैया
मोबाईल पडला पाहिजे बरोबर काम होईल तुझं.
मोबाईल टाकून
चला अरे त्या थंडा कर, त्या आईला तू तर सुधीन नाही.
कोणाला
चला चायनीज खोला पटापट. चल अंग धावायचा आहे का आपल्याला? नाही
मग
नाही धावायचा.
अंग धावता ना काय केलं वर्ष
यो लॉलीपॉप आहे बघ.
गेली वाटतं.
पहिले भूताळा काय या भूताळा? तर काही चला चायनीज खाऊन घेऊ आपण मस्त. तरी आमचा एक भूत आला नाही, त्या भूताला एक टाकून द्या.
दुसरं पुतळा टाकायची गरज नाही. एक आहे का
दुसऱ्या भूताला लागायची गरज नाही, एक भूताला लागला विषय कपला. यो बघ, यो मुजा बघ,
ठीक आहे. तो तो लॉलीपॉप काढून गेलो तुला.
यो तर बारा महिना आवरलेला असतं, याचा काही विषयच नाही.
किरणी किरणीला सूज आले, किरणीला सूज पण आले.
किती पण खा, किडनीला सूज आले बोलले दारू पिऊन पिऊन.
थंडा फोन ना.
चला टेस्ट करा. चेस. निस्ता झिंझिन्या. एक गोटाच पेल बघा आता फक्त. पेणार आहे पेना. पहिला बोलतो ग्लास पाच प्यायचा असतं, एक गोटाच पेल.
ताण लागले रे,
ताण लाग तुला रे.
मला नाही लागले.
सगळा निपसला येई. आता अंग धावा जाऊ मस्त पैकी, फिट मजा करू.
चल चल चला. तर तुला मला चक्कर आली काय?
चला आलत काय बाबा इलतो रे, पळ लवकर, पळ लवकर, पळ पळ. चला गँग आपली उतरली अंग धावाला. एक मंडळी आलेली आहे कडाक.
तिकडे ना ए बाबा.
सर टाक तू पण नाही येत
नाही ना, मला नाही नाही. नाही.
सुरमार मा. हा
सुका सुका असताना करायचा होता.
ये ना. अरे साबण अरे वाटते ना
हे पण
साबण कशाला?
मला वर नको, मी आपण लोटाई शूटिंग करू.
त्याला ऑर्डर.
<laughs> तर काय चला आताच आलो नदीवरून. बघ कसं वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.